हे जे आहे याला म्हणतात ल्यूकोप्लेकिया, म्हणजे व्हाईट कलरचे पॅचेस असतात तोंडाच्या आतल्या बाजूत बकल म्युकोजामध्ये. कधी कधी ते लालसर पण असतात. आणि हे सगळं तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन केल्यामुळे होत असतं. म्हणजे तंबाखू असेल, गुटखा असेल, सुपारी असेल, बिडी, सिगरेट, मिशरी, याच्यामुळे होत असतं. हा आत्ता जरी कॅन्सर सारखं वाटत नसलं तरी याच्यात 17 ते 20 पट जास्त चान्स असतो की हा व्हाईट पॅच पुढे चालून कॅन्सरमध्ये डेव्हलप होईल. तर म्हणून सगळ्यात पहिलं काम ते कमी व्हायसाठी तू जे स्वतः करू शकतो ते म्हणजे ते व्यसन पूर्णपणे बंद करायचं. त्यासोबतच मी काही गोळ्या औषधं पण देणार आहे तुला. त्या गोळ्या औषधांनी तो व्हाईट पॅच कमी होईल. पण मी नुसत्या गोळ्या दिल्या, माझ्या गोळ्या तू खात राहिलास आणि तंबाखू पण खात राहिलास तर ते बरं होणार नाही.
नाही सर. नाही, मी कमीत कमी एक महिना झाला बंद केले, काहीच नाही.
हो, पण खाल्ली किती वर्ष होती?
अगोदर खाली, आता नाही.
हा, तर 1 महिना, 2 महिने, 6 महिने बंद करून लगेच ते नॉर्मल होत नाही. जसं तू ऍटलिस्ट नाही म्हटलं तरी एक 8-10 वर्षापासून तू हे करत असणार आहेस व्यसन, बरोबर? तो 8-10 वर्ष खाल्ल्यानंतर हे पॅचेस डेव्हलप झाले. तसंच ते बरं व्हायला सुद्धा 2-3 वर्ष लागतात आणि ते कमी नाही झाले तरी चालतं, पण ते वाढू नये म्हणून ट्रीटमेंट असते किंवा ते वाढून त्याच्यात कॅन्सरमध्ये परिवर्तन होऊ नये म्हणून आपल्याला प्रयत्न करणे.